नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 24 मार्च 2025 साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या विश्लेषणाला आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की शुक्रवारी आपल्याला फ्लॅट ओपनिंग बघायला मिळालं आणि ओपनिंग झाल्यानंतर सुरुवातीला थोडंसं सेलिंग झालं. त्यानंतर पहिल्या 15 मिनिटाची कॅन्डल जर इथे बघितली तर इथे हॅमर पॅटर्न तयार झालेला दिसतोय आणि त्यानंतर आपल्याला एक तेजी बघायला मिळाली. जनरली काय होतं, मी तुम्हाला मागच्या 2-3 दिवसापासून सांगतोय की मार्केटमध्ये तेजी चालू आहे आणि ही तेजी आपल्याला तेव्हाच संपू शकते ज्या वेळेला टॉपला एम पॅटर्न बनेल. आता इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आदल्या दिवशी आपल्याला एक तेजी झाली होती आणि थोडंसं खाली येताना दिसत होतं. इथे सुद्धा ओपनिंग होऊन ते खाली यायला लागलं होतं. म्हणजे इथून जर खाली आलं परत वर गेलं, पण वर जात असताना हा जो काही हाय बनलाय तो ब्रेक व्हायला नाही पाहिजे आणि जर पुन्हा खाली यायला लागलं तर इथे एक एम पॅटर्न तयार झाला असता. मात्र तसं झालं नाही. तसं झालं नाही तर काय होऊ शकतं हे मी शुक्रवारच्या व्हिडिओसाठी गुरुवारी बनवलेला जो व्हिडिओ होता त्यामध्ये सांगितलं होतं की आपल्याला जर समजा तेजी झाली, एक हाय बनला, सेलिंग आलं आणि परत वर जायला लागलं तर आपल्याला काय होतं, इथे एन पॅटर्नचा ब्रेकआउट मिळतो आणि ह्या एन पॅटर्नच्या ब्रेकआउटमध्ये आपल्याला कशा प्रकारे टार्गेट मिळवता येतं, कधी एंट्री घ्यायची असते, कुठे टार्गेटसाठी टार्गेट लावायचं असतं, हे सर्व मी शुक्रवारी जे आपल्या पेड कोर्सच्या सदस्यांसाठी विश्लेषण केलं होतं, लाईव्ह सेशन केलं होतं, त्यामध्ये सर्व माहिती सांगितलेली होती. तर त्या पद्धतीनं आपल्याला इथे बघायला मिळालं. ह्यापूर्वी आपण जर आठवत असेल तर इथे सुद्धा आपल्याला जेव्हा एन पॅटर्नचा ब्रेकआउट झाला तेव्हा बघायला मिळालं. त्यानंतर इथे एक छोटा एन पॅटर्नचा ब्रेकआउट झाला, इथे बघायला मिळालं. अशा प्रकारे आपल्याला 2-3 वेळा एन पॅटर्नचा ब्रेकआउट बघायला मिळाला. आता ह्याच्यामध्ये काय होतं, एक तर एन पॅटर्न तयार होऊन त्याचा ब्रेकआउट येणार किंवा एम पॅटर्न बनणार. सध्या काय दिसतंय चित्र बघा. सध्या शुक्रवारी अशा पद्धतीचं चित्र दिसतंय की शुक्रवारी मार्केट क्लोज होण्यापूर्वी एकदा एक लो बनला, बऱ्यापैकी चांगलं इथे प्रॉफिट बुकिंग आलं. त्यानंतर एक बाउन्स झालाय आणि पुन्हा खाली यायला सुरुवात झाली आहे. आता हे पुन्हा खाली येत असताना म्हणजे जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर हा एक हाय बनला, त्यानंतर प्रॉफिट बुकिंग आलं, परत वर गेलं आणि परत जर खाली यायला लागलं आणि ते येत असताना जर हा हाय मोडला नाही तर एक आपल्याला शॉर्ट टर्म अपेक्षित असणारी जे प्रॉफिट बुकिंग आहे किंवा थोडंसं सेलिंग आहे ते आपल्याला बघायला मिळू शकतं. आणि आज आपण त्याच आधारावर आणि त्याच अपेक्षेनं विश्लेषण करणार आहोत. जर आपल्याला इथून सेलिंग होताना सोमवारी बघायला मिळालं तर कशा प्रकारे खाली जाऊ शकतं, काय टार्गेट्स येऊ शकतात ह्याचा आज आपल्याला विचार करायचा आहे. तर त्यासाठी मी इथे काय केलंय, निफ्टी 50चा चार्ट ओपन केलाय. आता मी जे सांगितलंय तेच इथे आम्ही थोडंसं तुम्हाला ड्रॉ करून दाखवलंय. तुम्ही जर इथे बघितलं तर आपल्याला काय दिसतंय, इथून हा इथे बनलाय, त्यानंतर एक सेलिंग झाली आहे, इथपर्यंत लो गेलाय, परत वर आलाय, परत खाली गेलंय, परत थोडंसं वर येऊन खाली येतंय. आता इथे दोन एम पॅटर्न आहेत. मोठा एम पॅटर्न बघितला तर त्याचा लो इथे बनलेला दिसतोय. छोटा एम पॅटर्न जर बनायला लागला आणि इथून खरोखरच ओपनिंग नंतर सेलिंग झालं किंवा गॅप डाऊन ओपन झालं तर छोटा एम पॅटर्न इथे लो बनवून त्याचं हे होईल आणि इथनं आपल्याला खालच्या दिशेनं जर जायला लागलं तर एक खालच्या बाजूला मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. तर त्यामुळे आता जर समजा जोपर्यंत हा हाय टच होत नाहीये, बरोबर, तोपर्यंत हे सर्व सांगितलेला सेटअप आपल्याला वैध राहील. जेव्हा समजा उद्या फ्लॅट ओपन झालं, गॅप अप ओपन झालं किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि मग तेजी यायला लागली आणि जर ह्या लेवलला टच झालं 23,402, तर इथे सांगितलेला रिव्हर्सल झोन हा कॅन्सल होईल, हे सांगितलेले खालचे टार्गेट झोन कॅन्सल होतील, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. म्हणजे आपल्याला हा रिव्हर्सल झोन कधीपर्यंत ॲक्टिव्ह आहे, जोपर्यंत किंमत आता वर जाऊन 23,402 रुपये 70 पैसे, म्हणजे हा जो काय हाय बनला होता या हायला जोपर्यंत पुन्हा टच होत नाही आणि ती टच नाही झाली आणि खाली यायला लागली तर आपल्याला हे सर्व जर सेटअप जो मी दिलाय हा काम करू शकतो. म्हणजे पहिल्यांदाच लक्षात ठेवा, फ्लॅट ओपन होऊन जर खाली यायला लागलं तर आपल्यासाठी कोणता आहे, हा रिव्हर्सल झोन आहे. ओके, रिव्हर्सल झोनला वरच्या बाजूला कोणती लेवल आहे, 23,375ची लेवल आहे. खालच्या बाजूला कुठली लेवल आहे, 23,340ची लेवल आहे. म्हणजे 23,339-40च्या आसपास असणारी ही लेवल, 23,375च्या आसपास असणारी ही लेवल ही रिव्हर्सल झोन आहे. आता रिव्हर्सल झोन म्हणजे काय, तर खालनं किंमत वर गेली आहे, आता इथून रिव्हर्स होऊन खाली येऊ शकते, बरोबर. आता ही जर खाली यायला लागली तर मला समजा उद्या काय झालं, थोडंसं फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप अप ओपन झालं आणि वर गेलं आणि वर जाऊन पुन्हा रिटर्न यायला लागलं, म्हणजे ह्या लेवलला टचच झालं नाही आणि पुन्हा रिटर्न यायला लागलं, तर इथून खाली यायला लागल्यानंतर मला एक संधी मिळू शकते आणि मी एक छोटासा मंदीचा ट्रेड घेऊ शकतो, ज्याच्यामध्ये स्टॉप लॉस असेल, स्ट्रिक्ट स्टॉप लॉस असेल 23,402 रुपये 70 पैसे. त्याला जर टच जरी झालं, आपल्याला इथे क्लोजिंग ह्याच्या वर जाणं काही अपेक्षित नाही, टच जरी झालं तरी सुद्धा आपला स्टॉप लॉस हिट झाला असं आपल्याला समजावं लागेल. तसं नाही झालं, इथून खाली यायला लागलं तर आपल्याला पहिलं टार्गेट कुठे मिळेल, पहिलं टार्गेट आपल्याला हे मिळेल, बरोबर. म्हणजे 23,375च्या खाली यायला लागलं वरून तर आपल्याला 23,340 हे पहिलं टार्गेट मिळणार. 23,340च्या खाली जायला लागलं तर मी काय करेन, मग मला थोडंसं आणखीन ॲड करता येईल, म्हणजे क्वांटिटी मला मंदीची वाढवता येईल आणि इथे मी काय करू शकतो, पिरॅमिडिंग करू शकतो. आणि इथून खाली जायला लागलं 23,340 वरनं तर मग आपल्याला पहिलं टार्गेट जे येणार आहे हे 23,288च आहे. 23,288ला आपल्याला पहिलं टार्गेट आहे. हे येण्याची शक्यता मग खूप जास्त होईल. जर हे सुद्धा टार्गेट किंवा ही सुद्धा लेवल खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग खाली जात असताना आपल्याला 23,219 ही लेवल बघायला मिळेल. त्याच्याही खाली जर जायला लागलं तर मग आपल्याला 23,219 ही लेवल बघायला मिळेल आणि त्याच्या खाली गेलं तर मग 23,176 ही लेवल बघायला मिळेल. तर अशा पद्धतीनं ह्या लेवल आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळत आहेत. तुम्ही काय करून ठेवू शकता, याचा एक स्क्रीनशॉट काढून ठेवा. हे जे निळ्या रंगात दिसतंय ती काय आहे, ती स्टॉप लॉसची लेवल आहे, बरोबर. त्याला टच जरी झालं तरी आपला स्टॉप लॉस हिट झाला असं होईल. आणि तसं झालं नाही, इथून खाली जायला लागलं तर एम पॅटर्न आपल्याला तयार होईल आणि ही एक पहिलं टार्गेट येण्याची शक्यता खूपच जास्त असते. दुसरं टार्गेट येण्याची शक्यता त्याच्याहून थोडी कमी होते, पण तरी बऱ्यापैकी असते. तिसरं टार्गेट म्हणजे शक्यता जसं जसं पुढची पुढची टार्गेट येतील शक्यता कमी होत जाते, पहिल्या टार्गेटची शक्यता सर्वाधिक असते. तर त्यामुळे जर समजा थोडंसं वर गेलं आणि पुन्हा जर खाली यायला लागलं तर ह्या ठिकाणून आपल्याला शॉर्ट सेल करता येऊ शकतो, पुट बाय करता येऊ शकतो, मंदीचा विचार करता येऊ शकतो. स्टॉप लॉस सांगितलाय, एंट्री सांगितली आहे, टार्गेट्स मी तुम्हाला इथे सांगितलेली आहेत. तर अशा पद्धतीनं आपल्याला निफ्टी 50 मध्ये सोमवारसाठीचं विश्लेषण लक्षात येतंय. आता कधी कधी काय होतं, गॅप डाऊनच ओपन होतं, ह्या लेवलला गॅप डाऊनच ओपन झालं तर मग आपण फार काय करू शकणार नाही. आपल्याला एक पुन्हा बाउन्स ह्या लेवलला येतोय का, आणि ह्या लेवलला बाउन्स आला आणि इथनं परत खाली जायला लागलं तर मग ह्या ठिकाणी आपण काय करू शकतो, पुन्हा मंदीचा विचार करू शकतो आणि परत हे पहिलं टार्गेट येण्याची शक्यता लक्षात ठेवू शकतो. आणि जर ते ब्रेक झालं तर सबसिक्वेंट खालची खालची टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. एकदा प्रॉफिट बुकिंग येणं आवश्यक आहे. मागचे 4 दिवस जवळजवळ नॉनस्टॉप तेजी होतीये आणि थोडंसं हलकं झाल्याशिवाय मार्केट आता पुन्हा वर जाऊ शकणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर त्यामुळे आपल्याला थोडंसं प्रॉफिट बुकिंग अपेक्षित आहे आणि ते कदाचित सोमवारी येण्याची शक्यता दिसते. तर हे झालं निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया, बँक निफ्टीचं विश्लेषण करूया. बँक निफ्टीमध्ये मात्र अजूनही निफ्टीसारखं काही म्हणजे आपल्याला रिव्हर्सलची शक्यता दिसत नाहीये. जर बँक निफ्टीमध्ये सॉरी निफ्टीमध्ये जर काही रिव्हर्सल व्हायला लागलं तर त्यानंतर बँक निफ्टीमध्ये रिव्हर्सल होण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे बँक निफ्टीचा आज आपण तेवढंसं जास्त विस्तृत असं विश्लेषण करणार नाहीये. तर त्याच्याऐवजी आपण काय करूया, पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करूया. आता जसं निफ्टीमध्ये आपल्याला चित्र दिसतंय तसंच सेन्सेक्समध्ये दिसतंय, तर त्यामुळे सेन्सेक्सचा विचार करूया. सेन्सेक्समध्ये सुद्धा शुक्रवारी तेजी झाली होती, त्यानंतर एक मोठं सेलिंग आलं, परत आपल्याला इथे तेजी होऊन पुन्हा बाउन्स येऊन वर जाताना बघायला मिळालं. आता इथे बघितलं तर डब्ल्यू पॅटर्न तयार झालेला आहे, पण जर उद्या फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली जायला लागलं तर हा एरिया मग रिव्हर्सल झोन म्हणून काम करू शकतो. वरच्या बाजूची लेवल जर आपण बघायला गेलं तर 76,955 आहे आणि खालच्या बाजूची लेवल जी आहे ही 76,835 आहे. 76,835 आणि 76,955 अशा ह्या दोन लेवल आहेत. जर वर गेलं आणि रिव्हर्स यायला लागलं तर ह्या लेवलला आपल्याला मंदीचा विचार करता येऊ शकतो आणि इथून खाली आल्यानंतर ह्या लेवलला सुद्धा ब्रेक केलं तर मग आणखीन आपल्याला थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये मंदी करता येऊ शकते. अर्थात इथे हा जो हाय बनलेला आहे हा आपल्यासाठी स्टॉप लॉस म्हणून राहणार आहे. आता मी निफ्टीमध्ये तुम्हाला तो व्यवस्थित दाखवला आहे, इथे सेन्सेक्समध्ये तुम्हाला तो दाखवत नाहीये, तर तुम्ही ती लाईन आखून घ्यायची आहे म्हणजे तुम्हाला त्याचा कॉन्फिडन्स येऊ शकेल. आता इथे काय होऊ शकतं, जर खाली जायला लागलं तर ह्या दोन लेवल आपल्याला रिव्हर्सल झोन आहेत. खालनं किंमत वर आली तर इथे येऊन रिव्हर्स होऊ शकते आणि जर रिव्हर्स व्हायला लागली तर खाली जात असताना पहिलं टार्गेट जे आपल्याला इथे बघायला मिळतंय ते आहे 76,692चं. दुसरं टार्गेट आपल्याला इथे जे दिसतंय ते आहे 76,580चं. तिसरं टार्गेट आपल्याला इथे जे दिसतंय हे आहे 76,468चं आणि शेवटचं टार्गेट आपल्याला दिसतंय हे टार्गेट आहे 76,325चं. अशा प्रकारे आपल्याला खाली चार टार्गेट दिसत आहेत. पहिलं टार्गेट येण्याची शक्यता जर खालच्या बाजूला ओपन होऊन खालीच टिकत असेल तर पहिलं टार्गेट येण्याची शक्यता खूप जास्त असते. ती लेवल ब्रेक झाली तरच दुसऱ्याचा विचार करता येऊ शकतो आणि दुसऱ्याची लेवल ब्रेक झाली तरच आपल्याला तिसऱ्याचा विचार करता येऊ शकतो. अशी नंतरची टार्गेट एकमेकांवर अवलंबून असणारी टार्गेट आहेत. तर त्यामुळे ह्या पद्धतीनं आपल्याला निफ्टी, सेन्सेक्स आणि बँक निफ्टी ह्या तीन इंडेक्सचं उद्या विश्लेषण करायचं आहे. उद्या लाईव्ह सेशन असणार आहे आणि ते सर्वांसाठी खुलं असणार आहे. तर त्यामुळे उद्या आपल्याला एक चांगल्या पद्धतीनं विश्लेषण लाईव्ह मार्केटमध्ये करता येईल. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढं जायचं आहे आणि ह्या इंडेक्सच्या अनालिसिस नंतर आता काही महत्त्वाच्या सूचना आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची सूचना अशी आहे की जर तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपच्या लिंक्स आपण ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता आणि हे ग्रुप्स आपले जॉईन केल्यानंतर तुम्ही आपल्या परिवारात सदस्य म्हणून येऊ शकता. त्यानंतर जर तुम्हाला ShareMarket Marathi या आपल्या प्लॅटफॉर्मवर कशा प्रकारे शेअर मार्केटची माहिती दिली जाते हे समजून घ्यायचं असेल तर आपले 3 लेवल आहेत. पहिली जी लेवल आहे त्याला आपण FreeCourse असं म्हणतो. याच्यामध्ये तुमच्याकडनं कोणतीही फी घेतली जात नाही, तुमच्याकडनं कुठलंही कमिटमेंट करून घेतलं जात नाही, कुणीही येऊन फ्री कोर्समधले कोर्सेस करू शकतं. टोटल 3 कोर्सेस आहेत. तुम्हाला जर फ्री कोर्सविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो इथे दिलेल्या नंबरला मेसेज पाठवा. कॉल कुणीही करू नका, कॉल स्वीकारले जात नाहीत. तर ह्या पद्धतीनं FreeCourse झाला. जर समजा तुम्हाला फ्री कोर्समध्ये शिकवलेली माहिती आवडली, कारण जरी त्याचं नाव FreeCourse असलं तरी त्याच्यामध्ये इत्यंभूत माहिती सर्व विषयांची, जे जे कोर्सेस आहेत त्या विषयांची इत्यंभूत माहिती त्याच्यामध्ये सांगितलेली आहे. म्हणजे कुठल्याही पेड कोर्समध्ये सांगितली जाणार नाही इतकी माहिती त्या कोर्सेसमध्ये सांगितलेली आहे. तर त्यामुळे तुम्ही काय करू शकता, ते फ्री कोर्सेस शिकून घेऊ शकता. तुम्हाला जर ते योग्य वाटलं तर तुम्ही काय करू शकता, आपल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये येऊ शकता. दुसऱ्या टप्प्याला आपण प्रीमियम ग्रुप असं म्हणतो. आणि जर तुम्हाला प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम मेंबरशिप पाहिजे असेल तर त्याला कोणतीही सध्या फी नाही आहे. तर त्याच्याऐवजी तुम्ही काय करू शकता, त्याच्याऐवजी तुम्ही ह्या प्रीमियम ग्रुपमध्ये free of cost life time join होऊ शकता. त्याच्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या Upstoxमध्ये ह्या ब्रोकरकडे तुम्हाला रेफरल लिंक दिलेली आहे, त्या रेफरल लिंकद्वारे एक अकाउंट ओपन करायचं आहे. तुम्ही जर मी दिलेल्या रेफरल लिंकद्वारे जर अकाउंट ओपन केलं तर तुम्हाला आपल्या ShareMarket Marathi परिवाराच्या प्रीमियम ग्रुपमध्ये फ्री लाईफ टाईम मेंबरशिप मिळू शकते. आता तुम्हाला ह्या प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा एक मेसेज तयार करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज इथे दिलेल्या नंबरवर पाठवा, तुम्हाला प्रीमियम ग्रुपची माहिती सांगितली जाईल. तिसरी आपली जी लेवल आहे त्याला आपण पेड कोर्स म्हणतो. पेड कोर्सची बॅच चालू आहे, पुढची बॅच लवकरच चालू होणार आहे. तर पेड कोर्सच्या बॅच सध्या चालू असल्यामुळे नवीन बॅच जेव्हा चालू होणार असेल तेव्हा त्याची माहिती आपण ग्रुपमध्ये सांगत असतो. तर ह्या पद्धतीनं आपले 3 लेव्हल आहेत हे तुमच्या आता लक्षात आलं असेल. आपण सोमवारी लाईव्ह सेशन घेणार आहे सकाळी 9 वाजता. तुम्हाला जर शक्य असेल तर जॉईन करा. लाईव्ह विश्लेषण करून मी तुम्हाला ह्या ज्या लेवल काढून दाखवतो याचं लाईव्ह विश्लेषण आपण उद्या सोमवारी सकाळी 9 वाजतापासून करणार आहोत. आणि हे सेशन सर्वांसाठी आहे. जर जे कोणी फ्री कोर्समधले सदस्य असतील, प्रीमियम ग्रुपमधले सदस्य असतील किंवा पेड कोर्समधले सदस्य असतील, सर्व सदस्य या लाईव्ह सेशनला अटेंड करू शकतात. याची लिंक तुम्हाला व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपवर दिली जाईल. तुम्ही ज्या ग्रुपमध्ये असाल त्या ग्रुपमध्ये त्याची माहिती तुम्हाला सांगितली जाईल. तर हे झालं महत्त्वाच्या काही सूचना. आता आपण पुढे जाऊया आणि इंडेक्सच्या विश्लेषणानंतर स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातो आणि आपण सगळ्यात पहिल्यांदा इथे येऊया आणि टाइम फ्रेम जी आहे ही डेली करूया. डेली टाइम फ्रेम करतो. त्यानंतर आपण जे काही स्टॉक मागच्या आठवड्यात बघायला सुरुवात केली होती तर ते कोणकोणते आहेत ते आपण चेक करूया. तर सगळ्यात पहिला स्टॉक आपल्याला बघायचा आहे तो टाटा मोटर्स आहे. तो मागच्या आठवड्यापासून आपण देतोय आणि टाटा मोटर्स या स्टॉकमध्ये पूर्वी दिलेली तिन्ही टार्गेट आलेली आहेत, म्हणून आपण नवीन दोन दिली तर त्यातलं पहिलं टार्गेट शुक्रवारीच आपल्याला आलेलं बघायला मिळतंय. तुम्ही बघू शकता हे साधारण 698 रुपयाच्या आसपास असणारं जे टार्गेट आहे हे शुक्रवारीच अचीव झालेलं आहे आणि आता 715 रुपयाच्या आसपास असणाऱ्या टार्गेटच्या दिशेनं टाटा मोटर्स या स्टॉकची वाटचाल चालू आहे. तर त्यामुळे याचं पहिलं टार्गेट आलेलं दिसतंय. आपण पुढे जाऊया. पुढचा आपला स्टॉक आहे तो आहे city union bank. City union बँकमध्ये सुद्धा हा सर्व टार्गेट झोन दिलेला होता. टार्गेट झोन दिलेला होता, त्यामध्ये आपल्याला पहिलं टार्गेट आलेलं होतं, दुसरं टार्गेट शुक्रवारी आलेलं आहे. एक छोटंसं आपल्याला इथे सेलिंगचं सेटअप बनतोय की काय असं वाटतंय. कदाचित जर आणखीन वर जाणार असेल तर आपल्याला तिसरं टार्गेट आणि चौथं टार्गेट अजूनही पेंडिंग आहे. मात्र ह्याच्या बाबतीत थोडंसं सावध का राहिलं पाहिजे, कारण पहिली दोन्ही टार्गेट अचीव झालेली आहेत, तर त्यामुळे इथे थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे. तर हे झालं आपल्याला सिटी युनियन बँक या दुसऱ्या स्टॉकविषयी. तिसरा स्टॉक आपल्याला बघायचा आहे, त्याचं नाव आहे सिप्ला. सिप्ला ह्या स्टॉकमध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्याला हा टार्गेट झोन आहे. पहिलं टार्गेट ऑलरेडी आलेलं आहे. दुसरं टार्गेट आपण जर बघितलं त्याच्या जवळपास आपण शुक्रवारी गेलेलो होतो, ते टार्गेट आहे 1530 रुपयांचं. तिसरं टार्गेट आहे 1555 रुपयांचं आणि चौथं टार्गेट आहे 1588 रुपयांचं. तर इथून जर किंमत वर टिकायला लागली आणि उद्या क्लोजिंग ह्या लेवलच्या वर मिळालं तर आपल्याला तेजी कंटिन्यू होऊ शकते. मात्र असं झालं नाही आणि झाली एवढी तेजी पुरेशी होऊन जर इथून किंमत खाली जायला लागली तर मात्र हळूहळू स्टेप बाय स्टेप आपल्याला किंमत खाली जाताना बघायला मिळू शकते. तर त्यामुळे उद्या सोमवारचा दिवस किंवा मंगळवारचा दिवस ह्या स्टॉकसाठी निर्णायक असणार आहे. जर समजा तेजी कंटिन्यू झाली तर आपल्याला तिसरं टार्गेट चौथं टार्गेट येण्याची शक्यता निर्माण होईल. नाहीच झालं तर मात्र थोडंसं सेलिंग येऊ शकतं. तर हे झालं सिप्ला या स्टॉकविषयी. आता आपण शेवटचा स्टॉक बघणार आहे तो आहे इन्फोसिस. इन्फोसिस या स्टॉकमध्ये मी जसं सांगितलं होतं की आपल्याला हे टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. अशी चार टार्गेट मी इथे तुम्हाला काढून दिलेली आहेत.
काय झालंय की पहिलं टार्गेट अचीव झालं होतं गुरुवारी, त्यानंतर थोडंसं खाली आलंय आणि वर जायचा प्रयत्न करतंय. इथून वर गेलं तर ठीक, अन्यथा आपल्याला सावध राहावं लागणार आहे, कारण एकदा आपल्याला ह्या टार्गेटला टच झालेलं आहे आणि त्यानंतर किंमत खाली येते. तर त्यामुळे जर खालीच यायला लागली तर मग थोडंसं सावध इन्फोसिस या स्टॉकमध्ये आपल्याला व्हावं लागेल. अन्यथा फ्लॅट किंवा गॅप अप ओपन होऊन जर वर जात असेल तर वरची टार्गेट आपण सर्व ऑलरेडी दिलेली आहेत. तर हे झालं इंडेक्स सोबतच केलेलं स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी करत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य विचारा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या विश्लेषणामध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.